अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
आजच्या भागाचं नाव आहे मुनासिब चाचा. दिलेर खानाने आता आपला मोर्चा पन्हाळ्याकडे वळवला होता. छत्रपती संभाजीराजांना तो कायम आपल्या नजरेसमोर ठेवत होता. थोडीशीही हलगर्जीपणाची शक्यता तो शिल्लक ठेवत नव्हता, कारण 2 दिवसात छत्रपती संभाजीराजांना कैद करणारे औरंगजेबाचे शाही पथक येऊन पोहोचणार होते. तोपर्यंत वेळ मारून न्यावयाची होती. प्रवासात एके ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना एका तळ्याकाठी जुने शिवमंदिर दिसले. तेव्हा येथे थांबून थोडे देवाचे दर्शन घेऊन थोडी पूजा अर्चा करावयाची असल्याने आपण तेवढी परवानगी द्यावी अशी दिलेर खानास विनंती केली. खानालाही दुपारच्या विसाव्यासाठी थांबायचे होते. त्याने तशी परवानगी दिली. छत्रपती संभाजीराजे आपले खाजगी सेवक घेऊन तळ्याकडे गेले. देवाला नमस्कार करून तलावात आंघोळीसाठी उतरले. आपल्या सेवकांनाही तसाच आग्रह केला. खानाची गस्तीची पथके आजूबाजूला कडा पहारा देत होती. त्याच तळ्यात 5 गोसावी स्नान करीत होते व ते जय शंभू जय शंभू असा मोठ्याने उच्चार करीत होते. दबक्या आवाजात शिवा का शंभू शिवा का शंभू असे म्हणत होते. राजांनी सहज तिकडे लक्ष दिले आणि अंगात वीज चमकली. त्या 5 गोसाव्यामध्ये एक ज्योत्याजी तर दुसरा रायप्पा होता. दोघेही जिवलग मित्र राजांसाठी वेषांतर करून तयारीत होते आपल्या मित्राला घेऊन फरार होण्यासाठी. महादेवाच्या मंदिरामागे 5 घोडी व टेकडीमागे फक्त 50 वेगवान घोडी तयार ठेवली होती. एवढ्यावरच जोखीम घेऊन बेतडीस न्यावा लागणार होता. राजांनी बराच वेळ पाण्यात मोठमोठ्या डुबक्या लावल्या व गायब झाले, अगदी क्षणाचीही उसंत न घेता. इकडे खानाच्या गोटावर शोककळा पसरली. सगळा गोंधळ उडाला. तेवढ्यात खानाच्या आदेशाची वाट न बघता बालेखान हा विजापुरी सरदार आपल्या सोबतच्या 5000 स्वारांसह राजांच्या पाठलागासाठी जंगलात घुसला. त्याचा मुनासिब चाचा मात्र निर्धास्त होता व बिनधास्तपणे हसत होता. खानाला याचा राग आला आणि का हसता म्हणून विचारले तर मुनासिब चाचा सांगतात, तो संभा बावळट आहे, फक्त 5 घोडेस्वार त्याच्या मदतीला आहेत. त्याच्या बळावर फरार होण्याचा प्रयत्न करणे म्हणजे बेवकुफी नाही तर काय म्हणावे. मुनासिब चाचाने घोड्याला टाच मारली व तो आपला पुतण्या बालेखानाकडे धावला. ज्या अंगाने छत्रपती संभाजी राजे फरार झाले होते त्याच बाजूला.
बराच वेळ पाठलाग करूनही बालेखानाला व त्याच्या सहकाऱ्यांना छत्रपती संभाजीराजे सापडत नव्हते. दुपार सुरू झालेली. पाठ शिवण्याचा खेळ सायंकाळपर्यंत चालू होता, परंतु बालेखान पाठलाग काही सोडत नव्हता. शेवटी राजांसोबत असलेले 55 सोबती व बालेखानाचे पथक यांच्यात चकमक उडालीच. छत्रपती संभाजीराजांचे अर्धे अधिक सोबती गतप्राण झाले. छत्रपती संभाजीराजांचीही काही लोकांशी प्रत्यक्ष चकमक उडाली. राजेही अनेक ठिकाणी जखमी झाले होते. सर्व अंग रक्ताने माखले गेले होते आणि अखेरीस शत्रूचा जोर आणि शत्रूचा लोंढा एवढा जबरदस्त झाला की राजांना कैद झाली. ते बालेखानाच्या तावडीत जिवंत सापडले गेले. बालेखानांनी त्यांना करकचून बांधले व तो राजांच्या थोबाडीत मारू लागला, शिव्या देऊ लागला, जोराने भांडू लागला. तेवढ्यात मुनासिब चाचा तिथे पोहोचला व घोड्यावरून उडी घेतच बालेखानाला थांब थांब असे ओरडून सांगू लागला. निसरडा कडा भाल्याच्या आधाराने उतरत उतरत तो बालेखानाला थांबण्याचा इशारा करत होता, परंतु बालेखान छत्रपती संभाजीराजांना शिव्या शाप देत त्यांची दाढी जोरात ओढत होता. म्हणून छत्रपती संभाजीराजे त्याच्या तोंडावर थुंकले. तसा त्याला जबरदस्त राग आला व त्याने राजांच्या डोक्यात घालण्यासाठी तलवार उपसली आणि पुढील क्षणात तो संभाजीराजांवर वार करणार. तेवढ्यात पाठीमागून वेगाने एक भाला आला आणि रापकन बालेखानाच्या पाठीत घुसला. सारे मुघल सैनिक बुचकळ्यात पडले. भाला फेकून मारणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर तो मुनासिब चाचा होता, बालेखानाचा सक्का चुलता. मुनासिब चाचाला बालेखानाबद्दल खूप प्रेम होते. त्याने त्याचा देह पोटाशी कवटाळला, परंतु बालेखान पहिल्याच झटक्यात यमसदनास गेला होता. आता मुनासिब चाचा धाय मोकलून रडत होता, परंतु त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप मात्र नव्हता. मुनासिब चाचाचे सर्व साथीदार गोंधळात पडले व हा काय प्रकार आहे? शंभूराजांना वाचवण्यासाठी चाचाने आपल्या एकमात्र वारसाला का मारले असावे हे कोडे त्यांना उमगत नव्हते. त्या सर्व साथीदारांना मुनासिब चाचांचा खूप राग आला. न राहून एकाने धाडस करून रागाने विचारले, चाचा, आपण एका कापरासाठी आपल्या पुतण्याला मारले? रडत रडत चाचा बोलले, दोस्तांनो, जे झालं ते खूप वाईट झालं. बालेखान माझा एकमात्र वारीस होता, पण काय करणार, एक बालेखान मेलेला पाहून तुम्हाला वाईट वाटतं तर मित्रांनो जबाब द्या. मला जेव्हा अथनी आणि तिकोट्याला हा बदमाश दिलेर खान भर चौकात इस्लामी आया बहिणींची इज्जत लुटत होता, झाडांना लटकवून फाशी देत होता, तेव्हा का वाईट वाटलं नाही तुम्हाला? तेव्हा कुठे गेली होती तुमची हमदर्दी आणि मर्दुमकी? पण तो अत्याचार बघून फक्त एकच जवा मर्द दिलेर खानाला जाब विचारण्यासाठी हातात तलवार घेऊन धावला होता. इस्लामी आया बहिणींची आबरू वाचवण्यासाठी अन्यायाविरोधात तलवार उचलणारा कोण होता तो? तो फक्त शिवपुत्र छत्रपती संभाजी होता. चाचांच्या या बोलण्यावर तर सगळे पार गोंधळूनच गेले होते. चाचा आखिर क्या कहना चाहते हो असे विचारू लागले. बस एवढेच, आज औरंग्याचा एक सरदार दक्षिणेत येऊन आपल्या इस्लामी आया बहिणीवर इतके अत्याचार करतो, मग स्वतः औरंगजेब आल्यावर काय होईल? बिलकुल चाचा समोरील काही स्वार बोलले, मी खुदाची कसम खाऊन सांगतो, आम्हा शिया पंथीय दख्खनी मुसलमानांसाठी आलम दुनियेतील सर्वात मोठा काफर जर कोण असेल तर तो औरंगजेब बादशाह आहे. हा मराठ्यांच्या राज्याचा अंत केल्यावर आपल्या विजापूरच्या आणि गोवळकोंड्याच्या सल्तनतीत एक दिवसही जिवंत ठेवणार नाही. आपण हे कसे विसरून गेला की गेल्या वर्षी त्या छत्रपती शिवाजीने दुष्काळग्रस्त विजापूरकरांच्या मदतीला 10,000 बैलांच्या पाठीवरून धान्य पाठवले होते, औरंगजेबाने नव्हे. म्हणून दोस्तांनो, औरंगजेबाच्या जाचातून आम्हाला दख्खनी मुसलमानांना मुक्ती मिळवण्यासाठी छत्रपती शिवरायांचे राज्य टिकले पाहिजे आणि त्याचा वारस छत्रपती संभाजी हा जगला पाहिजे. तोच या औरंगजेबाचा खात्मा करेल आणि आपल्याला अभय मिळेल. मुनासिब चाचाने कमरेची कट्यार बाहेर काढली व शंभूराजांना बांधलेले दोर पटापट कापून टाकले. आपल्या सोबतच्या सहकार्याची चांगली मजबूत आणि ताजी घोडी राजांना व त्यांच्या वाचलेल्या साथीदारांना दिली. शंभूराजांच्या पाठीवर प्रेमाने हात ठेवून तो आपल्या सहकाऱ्यांना बोलला, त्या शिवावर उपकार करण्यासाठी नसेल पण आम्हा दख्खनीच्या हिफाजतीसाठी शिवाजीचा हा पोर शाबूत राहिला पाहिजे. जा शंभू बेटे, बेशक निकल जा. रक्ताने माखलेल्या शंभूराजांनी मुनासिब चाचाला घट्ट मिठी मारली आणि सर्व विजापूरकरांचा निरोप घेतला. ज्या शिवाजी महाराजांनी विजापूरकरांचे अफजल खान आणि इतर अनेक सरदार यमसदनास पाठवले, त्यांचे अनेक किल्ले बळकावले, अनेक प्रदेश स्वराज्यात सामील करून घेतले, तेच हो तेच विजापूरकर छत्रपती शिवरायांच्या पोराच्या मदतीला कसे धावले असा आपणास नक्कीच प्रश्न पडला असेल. परंतु याला दूरदर्शी राजकारण म्हणतात. छत्रपती शिवाजीराजे या तरबेज होते ते काही सांगायला नको. अलीकडे मोगलांवर दबाव पाडण्यासाठी दख्खनचा एक दबाव गट निर्माण करण्यात राजानेच पुढाकार घेतला होता व त्यामुळेच आता सध्या कुतुबशाही व आदिलशाहीशी मराठ्यांचे चांगले सख्य जमले होते.